नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कर्टुलीची भाजी करणार आहोत. आता ही रानभाजी आहे, याला रानभाजी म्हटलं जातं आणि ही खूप पौष्टिक आहे. तर ही फक्त पावसाळ्यामध्ये भेटते. तर आता ही रानभाजी कशी करायची याची आपण साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. इथे मी 4 कर्टुली अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवलेली. आता हे जे काटे काटे आहेत त्याच्यामध्ये खूप सारी माती कचरा असतो, त्यामुळे ते लगेच धुतलं तर निघत नाही, त्यामुळे अर्धा तास तरी हे भिजत ठेवायचं आणि त्यानंतर व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. आता तुम्ही पाहू शकाल पाण्यामध्ये किती सारी माती कचरा निघालेला आहे. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं, नाहीतर भाजीमध्ये करकरीतपणा लागतो. आता मी हे धुवून घेतले, त्यानंतर अजून एका पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकाल भरपूर सारा कचरा निघाला आहे, त्यामुळे 2 पाण्यामध्ये ही कर्टुली धुवून घेतलेली आहेत. आता ही चिरायची कशी ती पाहूयात. तुम्हाला 2 प्रकारे मी चिरून दाखवणार आहे. सुरुवातीला हे जे टोक असतं ते देखील कट करून घ्यायचं आणि पाठीमागची देठाची साईड कट करून घ्यायची. त्यानंतर मधोमध 2 भाग करायचे. बघा, ही कर्टुली दिसायला जरी मोठी असली तरी एकदम कवळी अशी कर्टुली आहे, सहज चिरली जाते, अजिबात कडक बी नाहीये, मऊसूद बी आहे. तर अशा प्रकारे कर्टुलीचं कटिंग करून घ्यायचं. तर आता दुसऱ्या प्रकारे मी करून दाखवते. उभं चिरून छान अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण आता सर्व कर्टुली चिरून घेतलेली आहे. आता ही मिठाच्या पाण्यात वगैरे धुवायची काहीच गरज नाही, कारण हे काहीही कडू नसतात. आता गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर मस्त ताजा ताजा कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या एक 4 ते 5 इतक्या घालणार आहोत. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही कमी मिरच्या वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये मिरच्या टाकल्यानंतर मिरच्या अगदी व्यवस्थित छान तडतडून द्यायच्यात. त्यानंतर 6 ते 7 लसूण पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा इतकी हळद घालणार आहोत. आपण भेंडीची भाजी ज्या प्रकारे करतो अगदी त्याच प्रकारे ही भाजी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे, फक्त ही शिजवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. आता हळद टाकल्यानंतर चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आता ही चिरलेली कर्टुली आपण ह्यामध्ये घालायची आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये एकही थेंब पाण्याचा न घालता ही कर्टुली आपण शिजवून घेणार आहोत. फक्त ही कर्टुली वाफेवर शिजवायची, खूप छान होते आणि अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील अशी भन्नाट चवीची ही कर्टुली होते. आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर कर्टुली बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे केली जाते, परंतु ह्या अशा साध्या सोप्या पद्धतीने करून बघा, चवीलाही खूप जबरदस्त लागते आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 2-3 मिनिटानंतर झाकण काढायचं, पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता ह्याच्यासाठी परतून घ्यायचं की आपण ह्यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरलेला नाही आहे, त्यामुळे वाफेवर शिजवतोय आपण, त्यामुळे 2-2 3-3 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि ही कर्टुली व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर पुन्हा झाकण झाकायचं आणि 2-3 मिनिटाने पुन्हा कर्टुली ही परतून घ्यायची. असं 4 ते 5 वेळा केल्यानंतर ही कर्टुली व्यवस्थित शिजली जाते. आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. तर असं 4 ते 5 वेळा केल्यानंतर आपली कर्टुली व्यवस्थित वाफेवर अगदी छान शिजली जाते आणि ही सर्वांनी खाल्लीच पाहिजे भाजी. आता काही ठिकाणी भेटत नाही, परंतु ज्या ठिकाणी ही कर्टुली भेटली जाते त्या ठिकाणी तुम्ही अवश्य करून खावा. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून मी ही कर्टुली छान अशी वाफेवर शिजवून घेतलेली आहे. तर आपली परफेक्ट अशी कर्टुलीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की तुम्हाला आवडेल. तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच चॅनलला सपोर्ट करत जावा आणि आमच्या चॅनलला नक्की भेट देत जावा. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खात रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं हसत रहा. Thank you.